जयंती मनाई जा रही है और यहाँ के कैंडिडेट भी यहाँ पे पधारे हुए थे।
निश्चयाचा महामेरू, बहुतांशी आधारू, अखंड स्थितीचे निर्धारू श्रीमंत योगी यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी सर्वप्रथम मनापासून शुभेच्छा देतो मीडियाच्या माध्यमातून. आणि सन्माननीय गोयल साहेब, आपले केंद्रीय मंत्री, ज्यांनी अनेक असे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत ज्यांनी भारताच्या प्रगतीमध्ये अजून उत्तम उत्तम उंची त्या ठिकाणी गाठलेली आहे. आणि असे अनेक डिसिजन म्हणजे वंदे भारत पासून ते ट्रेनमध्ये कुल्लड, चहासाठी कुल्लड घेऊन येणं आणि त्याचबरोबर कोल रिफायनरीज असू देत किंवा इतर पोल्युशन होण्यासाठी पोल्युशन कंट्रोल बोर्डला त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये कशा पद्धतीने शिष्टाचार त्यामध्ये वाढावा, रूल्स अँड रेग्युलेशन्स, ते जेव्हा आपले फायनान्स मिनिस्टर होते तर त्या फायनान्स मिनिस्ट्रीच्या टाईमला सुद्धा जास्तीत जास्त इंडियामध्ये रोजगार कसा निर्माण व्हावा, भारतामध्ये बाहेरून फॉरेन कंट्रीजमधून इन्व्हेस्टमेंट कसे यावेत, असे एक खूप महत्त्वाचं मोदी साहेबांचे राईट हँड ज्यांना म्हटलं जातं, असे एक अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व हे आमच्या मतदारसंघाला आणि आमच्या उत्तर मुंबईला लाभलेलं आहे. तर मला निश्चित आम्हाला निवडणुकीच्या रिझल्टची भीती अजिबात नाही आहे. 100% त्या ठिकाणी खासदार आमचे निवडून येणार.
एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, सुनील साहेबांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा.
मागाठाणे मतदारसंघामध्ये आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी सांगितलेलं आहे की सर्वात मोठी लीड ही मागाठाण्यातून दिली जाईल आणि त्याच्यामध्ये मी भर करेन की त्या मागाठाण्याच्या लीडमध्ये रँक 1ला नेहमीप्रमाणे आमचा वॉर्ड क्रमांक 3 असेल.